नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, पुनश्च एक नवीन व्हिडिओमध्ये मी सुनील तिवारी आपलं सहर्ष स्वागत करतो. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये येणार असे
आणि आम्ही कधीही असं म्हटलेलं नाही की आम्ही ते देणार नाही.
अजित पवारने नवं आश्वासन दिलेलं आहे. तर लाडक्या बहिणीची एकवीसशे रुपये कधी येणार याबाबतची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओ मार्फत करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना एकवीसशे रुपये देण्याची मागणी आता जोर धरू लागलेली आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी नांदेड येथे एका कार्यक्रमात मोठं विधान के करत या योजनेच्या भवितव्याबाबत स्पष्टता आणण्याचा प्रयत्न केला आहे. लाडकी बहिणींना एकवीसशे रुपये मी देणार नाही असे मी कधीच म्हणालो नाही, पण जसं तुम्हाला संसार चालवताना महिन्याचा हिशेब करावा लागतो तसाच मला राज्यातील तेरा कोटी जनतेचा तीनशे पासष्ट दिवसाचा हिसाब करावा लागतो असे सांगत त्यांनी राज्याची आर्थिक परिस्थितीवर प्रकाश टाकला. ज्यावेळेस सरकारची आर्थिक परिस्थिती अधिक योग्य होईल तेव्हा लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार अशी ही त्यांनी हमी दिलेली आहे. या योजनेची सातत्याने नवीन पर्याय. अजित पवार यापुढेही लाडकी बहीण योजना बंद करण्याचा आमचा विचार नाही, उलट ती चालू ठेवण्यासाठी आम्ही नवीन पर्याय शोधत आहोत. या संदर्भात आम्ही एक नाविन्यपूर्ण दृष्टिकोन मांडला. काही बँकांना आम्ही तयार केलेला आहे. या योजनेअंतर्गत महिलांना पन्नास हजार रुपये कर्ज घेऊन एकत्र येऊन व्यवसाय सुरू करावा असा आमचा प्रस्ताव आहे. जर लाडकी बहीण योजनेतील वीस महिला एकत्र आल्या तर त्यांच्याकडे सर्वसाधारण दहा लाख रुपयाचे भांडवल तयार होईल. या भांडवलाच्या जोरावर व्यवसाय सुरू करू शकतात असंही श्री अजित पवार यांनी स्पष्ट केले. हा प्रस्ताव सरकारला सादर करण्यात आला असून याबाबत अधिक माहिती देण्यासाठी मी स्वतः महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे आणि इतर मंत्री गावोगावात सभा घेणार आहोत. आर्थिक परिस्थितीचा आधार. उपमुख्यमंत्र्यांनी राज्याच्या सध्याच्या आर्थिक परिस्थितीचा उल्लेख करत सांगितले की एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन आम्ही पूर्ण करण्यासाठी आम्हाला योग्य वेळेची प्रतीक्षा करावी लागेल. राज्याच्या तिजोरीवर प्रचंड ताण आहे, तरी आम्ही ही योजना बंद करणार नाही, तर ती अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी पर्याय शोधत आहोत. त्यांच्या विधानातून आर्थिक नियोजन आणि जनतेच्या अपेक्षा यातील समतोल साधण्याचा प्रयत्न दिसत आहे.
त्यामध्ये अजित पवार म्हणाले की महिलांना व्यवसायाची संधी देऊ. लाडकी बहीण योजना ही केवळ आर्थिक मदत पुरवण्यासाठी मर्यादित न ठेवता महिलांना स्वावलंबी बनवण्यावर भर देणार असल्याचे मानस असल्याचे अजित पवार यांनी अधोरेखित केले आहे. बचत गटाच्या धर्तीवर या योजनेतील महिलांना एकत्र येऊन व्यवसाय सुरू केलाय तर त्यांना आर्थिक शौर्य मिळेल आणि राज्याचाही फायदा होईल, असेही त्यांनी नमूद केले. या योजनेमुळे महिलांना केवळ रोख रक्कम मिळणार नाही तर आर्थिक प्रगतीचा मार्ग खुला होईल, असेही त्यांनी आश्वासन व्यक्त केले. जनतेचे संमिश्र प्रतिक्रिया. अजित पवार यांच्या विधानानंतर जनतेतून संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहे. काहींनी एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन पूर्ण बंद करावे अशी मागणी केलेली आहे, तर काहींनी काही महिलांनी व्यवसायातील प्रोत्साहन देणाऱ्या या नव्या दृष्टिकोनाचे स्वागत केलेले आहे. ही योजना जर खरोखर महिलांना स्वावलंबी बनणारी ठरली तर ती अधिक यशस्वी होईल, असे नांदेडमध्ये एका महिलांना महिला लाभार्थ्यांनी व्यक्त केलेले आहे. लाडकी बहीण योजना ही निवडणूक महत्वाची ठरलेली असली तरी तिची अंमलबजावणी, विस्तार यावर सरकारचे भवितव्य अवलंबून आहे. अजित पवार यांनी दिलेल्या आश्वासनानंतर आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर एकवीसशे रुपये देण्याची प्रक्रिया सुरू आहे. तोपर्यंत योजनेला व्यवसायाशी जोडून महिलांना सक्षमीकरण व भर देण्यासाठी सरकारचा प्रयत्न आहे. आगामी काळात गावागावात होणाऱ्या सभांतून या योजनेची माहिती जनतेपर्यंत पोहोचवली जाणार असून त्यातून या योजनेचा कितपत लाभ होतो हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल.